तर नमस्कार मंडळी, जय महाराष्ट्र. मी विनायक मांडव तुमचं स्वागत करतोय मराठी माणूस या यूट्यूब चॅनलवर. सो आज आपण ह्या ब्लॉगमध्ये दाखवणार आहोत की मी अक्कलकोटला गेलो होतो. मी आणि माझ्या मित्राची फॅमिली गेलो होतो. सो ते सगळं दर्शन वगैरे केलं आणि ॲक्च्युअलमध्ये आम्ही अक्कलकोटला जाणार होतो, पण म्हणजे बाय रोड, म्हणजे कसं होतं, सोलापूरवरनं जर तुम्ही राईट मारला तर 45 किंवा 50 किलोमीटरच्या अंतरावरती अक्कलकोट आहे आणि जर लेफ्ट मारला तर तुळजापूर पण आहे, 40-45 असं काही किलोमीटर्स आहे. सो आम्ही पहिल्या दिवशी जेव्हा गेलो इकडून तेव्हा आम्ही पहिले तुळजापूरचं दर्शन घेतलं आणि नाईटला आम्ही अक्कलकोटला स्टे केलं. परत सकाळी अक्कलकोटचं दर्शन घेऊन आम्ही रिटर्न आलो. तर चला तर बघूया आम्ही काय मजा केली, कसं केलं, सगळं दर्शन वगैरे कसं केलं. चला तर बघूया.
क्लिअर या बोगद्यात जायचं नाही ना?
पैसे म्हणून दिलेत ना.
हा? काय?
हे.
पाठचा घेतोस का पुढचा?
आता आपण ब्रेकसाठी थांबलेलो आहोत. सातारा हायवेला आहोत आपण. ब्रेकसाठी थांबलेलो. 9:30 झाले आहेत, 5:30ला निघालो होतो. मध्ये CNG भरायला टाइम दिला. सकाळीच खूप लाईन होती, कुठे भेटत नव्हतं. स्वतः ब्रेक करतोय आणि म्हणून थांबलो आम्ही. जरासा ब्रेक करू, अर्धा तासात निघू. हे हॉटेल आहे जिथे आम्ही थांबलो नाश्त्याला, हायवेच्या बरोबर बाजूला आहे.
येईपर्यंत अर्धा डोसा संपला.
सेल्फी स्टिक असेल ना?
आता आपण फलटणच्या इथे ऑलमोस्ट पोहोचलो आहोत. मगाशी रस्ता मिसमॅच झाला होता, रस्ता जरा चुकामुक झाली होती, सो खूप राऊंड मारायला लागला. आपण आता फलटण हायवेलाच आहोत. CNG संपला, CNG refill करतोय आणि मग ऑलमोस्ट 3 वाजेपर्यंत पोहोचू. 3 तास दाखवत आहे. इथे तुम्हाला पेरूची साईज दाखवतो, पेरूची साईज खूप मोठी आहे.
त्याचं पण काढू नको फोटो.
गाडीची कंडिशन एकदम घाण झालेली आहे. Full on rust, full on धूळ, फुल ऑन धूळ पकडलेली आहे. गाडीची कंडिशन बघू शकाल. तर आता आपण फायनली सोलापूर क्रॉस केला आहे. इथे एक टोल नाका आहे, तिथे आपण थांबलो आहोत. इथे भरपूर ऊन आहे, तिथे आपण जरासं फ्रेश होतं आणि नंतर आपण तुळजापूरला पोहोचू. ऊन जास्त आहे म्हणून डोळे एकदम बारीक होतात आणि तसे झोप पण आले. पोहोचू आपण एक हाफ अन आवरमध्ये तुळजापूरला.
असतं ना एखादी तुळजा भवानी.
बस पण येते केव्हा?
बरं, आता डायरेक्ट दर्शनाला जायचं ना गाडी लावून?
हो हो.
अजून कुठे जाणार?
फायनली आपण तुळजापूरला पोहोचलो आहोत. आता पार्किंगमध्ये आहोत आणि 5 मिनिटात आपण मंदिरमध्ये जाणार आहोत. चला तर मग तुम्हाला दाखवतो देवीचं दर्शन.
इथून परत आपल्या ह्याला जायला 40 40 80 किलोमीटर ना रे?
हा, म्हणजे कमीत कमी 2 तास रिटर्न जायला. तिकडे
जायला जायला.
अक्कलकोटला जायला 2 तास लागणार.
वाईड अँगल चालू कर.
मोहनी माळ बोलू ते याची.
सो आपलं इकडे आपण तुळजापूरला गेलो होतो, तिकडे आपलं दर्शन झालं. तिकडे पाऊस जास्त होता, सो आम्ही पटकन गाडीमध्ये बसलो आणि डायरेक्ट अक्कलकोटला आलो. अक्कलकोटला आलो, गाडी इकडे पार्किंग लावली. इथे पार्किंग फ्री आहे. पटकन मंदिरमध्ये गेलो. विदिन हार्डली 1 मिनिट लागलं असेल. 1 मिनिटमध्ये आमचं दर्शन झालं. आम्ही बाहेर आलो, जराशी शॉपिंग वगैरे केली आणि आता रूम बघतो आणि घरी चाललो. तर काल आपण रात्री रूम घेतला होता अराऊंड 12:30 वाजता, जेवण वगैरे आणि रूम घेतला होता. डायरेक्ट येऊन झोपलो आपण, झोप झाली नव्हती म्हणून. सो आता अर्ली मॉर्निंग झाले आहेत, 7 वाजले आहेत आणि आता आम्ही परत अक्कलकोटला झालो दर्शनाला. रात्री एवढं शूट नाही आलं करता, ते आता बघू रिशूट करतायत. 2-4 स्पॉट बघितले ते बघतायत. आणि तुम्हाला आम्ही जिथे राहिलो ते 1500 रुपये फक्त 5 जणांसाठी, त्याची इन्फॉर्मेशन मी दिली आहेत आणि क्लिप पण टाकली आहे. तर तुम्ही त्याच्यावरती सगळे डिटेल्स आहेत की इकडनं किती किलोमीटर लांब आहे अँड ऑल, सगळं डिटेल्समध्ये आहे की इथून तुळजापूर किती लांब आहे, अक्कलकोट, पंढरपूर, सगळं सगळं डिटेल्स आहेत. सो तुम्ही चेकआउट करा. आणि आता आपण मंदिरमध्ये जाऊन दर्शन घेऊया आणि नंतर बॅक टू मुंबई.
दर्शन घेऊन ये.
नैवेद्य आरती 11 वाजता, काकड आरती 5 वाजता, शेजार आरती 8 वाजता.
काय म्हणतो? तसं तू आंघोळ कर.
हा तिकडनं आलो. इकडे इकडे.
चालत जायचं.
तर अशा प्रकारे आपलं मॉर्निंगचं पण दर्शन झालेलं आहे आणि आता आपण जाणार आहोत रूमवर. बॅग पॅक केलेले आहेत. सो आपण बॅग आता गाड्यांमध्ये टाकणार आहे आणि बॅक टू मुंबई जाणार आहे. आणि अजून एक सजेशन आहे, जर तुम्ही येत असाल तर तुम्ही हे करा, लाईक तुम्ही पहिलं सोलापूरपर्यंत या, सोलापूरवरनं तुळजापूरला जा आणि तुळजापूरवरनं इथे जावा अक्कलकोटला, आणि इकडनं भरपूर फिरण्यासारखं आहे. आणि मोस्टली सकाळी निघा आणि अवॉइड करा की पुण्यावरनं येणं, म्हणजे पुण्यावरनं रस्ता डिस्टन्स कमी लागतो पण टाईम जास्त लागतो, कारण पुण्याचा ट्रॅफिक भरपूर असतं. सो मी तुम्हाला हे करीन, सजेस्ट करीन की पुणा अवॉइड करा, तो दुसरा पुढून रस्ता आहे तो तिकडनं या. आणि चला तर.
सावकाश सावकाश. रोड माझं तर समोर पडी काय कळत नाही.
तो पाचशे वर्ष दाबता.
खंय दाबीत तो? तेका दाबला.
नको तेका जावचो तो जाऊ देतो.
गाडी एक तर लेफ्टला ठेवायची, एक तर उधर लेफ्टला ठेवायची, एक तर उधर राईटला.